नमस्कार, मी निलेवाड पवन. आपल्यापैकी काही विद्यार्थ्यांनी P S I R म्हणजेच Political Science and International Relations जे ऑप्शनल सब्जेक्ट आहे U P S C आणि त्यानंतर दोन हजार पंचवीसपासूनची जी एम पी एस सी पूर्व परीक्षा सॉरी दोन हजार पंचवीसपासूनची जी राज्यसेवा मुख्य परीक्षा होणार आहे त्यामध्ये जे बदल होतील, मग त्यानंतर P S I R हा ऑप्शनल सब्जेक्ट येणार आहे, बरोबर. मग त्यामधील काही पॉझिटिव्ह गोष्टी व काही निगेटिव्ह गोष्टी याबद्दल थोडंसं व्हिडिओ म्हणून थोडंसं आम्हाला गाईड करा असं काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं. मग त्या संदर्भात आपण थोडंसं आज P S I R म्हणजेच काय राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध म्हणजेच पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन या विषयासंदर्भात थोडंसं बोलणार आहोत. ओके, तर हा आपल्या व्हिडिओचा आजचा अजेंडा असेल. ओके, तर ठीक आहे, आपण डायरेक्टली ना पहिल्यांदा यू पी एस सीची रिपोर्ट पाहूयात. म्हणजे ह्या वर्षीची रिपोर्ट अद्याप आलेली नाही आहे. ही पहा यू पी एस सीची दोन हजार तेवीसमधील रिपोर्ट आहे. ओके, यू पी एस सीची ऑफिशियल रिपोर्ट आहे सेवन्टी सेकंड. ओके, म्हणजे seventy two U P S सीची रिपोर्ट आहे ही, म्हणजे नंबरची. तर ही रिपोर्ट तुम्ही काढून अगदी पाहू शकता. मग या रिपोर्टमध्ये पहा दोन हजार तेवीसला दोन हजार वीसचा डाटा देण्यात आलेला आहे व हा जो डेटा आहे ना तो लेटेस्ट आहे असंच आपल्याला ग्राह्य धरावा लागेल. यावर्षीचा जो डाटा आहे तो एप्रिल महिन्यामध्ये पब्लिश करायचा असतं त्यांना दरवर्षी, पण अद्याप ते झालं नाही. सर्वांना माहिती आहे कारण काय असेल, इलेक्शन आहे. व परत एकदा प्रश्न विचारू शकतो की अगदीच इलेक्शन आहे किंवा सॉरी आज मतदानाचा दिवस आहे, सर्वांनी मतदान केलात ना, तर पहा प्लीज मतदान करून या. व मी पण आज केलेलं आहे, म्हणजे आमच्या इकडे आज मतदान होतं त्यामुळे मी पण करून आलेला आहे. त्यानंतर आपल्या लेक्चरला सुरुवात करूयात आपण. ओके, तर पहा इथे काय देण्यात आलेलं आहे तर दोन हजार वीसची आकडेवारी आहे. आता पहा आपण डायरेक्टली आज जास्त चर्चा वगैरे कोणता ऑप्शनल विषय भारी वगैरे असं चर्चा करायचं नाही आहे. जर तुम्हाला वाटत असेल ना की कोणता ऑप्शनल विषय विषय वगैरे घ्यायचा असं काही व्हिडिओ वगैरे बनवा, त्यावेळेस आपण नक्की बोलूयात. पण आज काही विद्यार्थ्यांची जी प्रश्न होती की पॉलिटिकल सायन्स ऑप्शनलच्या संदर्भात, तर त्याबद्दल बोलूयात. पहा Political Science and International Relation हा जर सब्जेक्ट तुम्ही घेतला कशासाठी, मेन्सच्या अँसर रायटिंगसाठी किंवा मेन्सच्या ऑप्शनल विषय म्हणून जर तुम्ही हा विषय जर निवडला तर पहा इथे आता सक्सेस रेट किती आहे ते पाहूयात. आता नंबर ऑफ कॅन्डिडेट अपियर्ड आणि रिकमेंडेड, म्हणजे पहा पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल घेऊन मेन्स किती जणांनी दिली होती, अठराशे त्रेसष्ट जणांनी पॉलिटिकल सायन्स म्हणजे ऑल इंडिया संपूर्ण भारत देशामध्ये दोन हजार वीसची जी पूर्व सॉरी मुख्य परीक्षा झाली त्यामध्ये अठराशे त्रेसष्ट जणांनी काय घेतलं होतं, P S I R हे ऑप्शनल सब्जेक्ट निवडलेलं होतं. व त्यापैकी एकशे चोपन्न विद्यार्थी जे आहेत ना सिलेक्ट झालेले आहेत, म्हणजे फायनल लिस्टमध्ये एकशे चोपन्न विद्यार्थी तिथं नाव त्यांचं आलेलं होतं. ओके, म्हणजे पहा अठराशे त्रेसष्ट पैकी एकशे चोपन्न विद्यार्थी फायनलमध्ये आलेले आहे, म्हणजे इथं सक्सेस रेट किती आहे, आठ पॉईंट तीन टक्का सक्सेस रेट आहे इथे, एट पॉईंट थ्री पर्सेंट हे सक्सेस रेट आहे P S I R ऑप्शनलचं. म्हणजे ही बाब कशी आहे तर ही बाब पॉझिटिव्ह आहे. ओके, सॉरी हां, ही जी बाब आहे ना ही पॉझिटिव्ह बाब आहे, तर हे प्लीज तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. मग आता पहा निगेटिव्ह काय आहे किंवा हे सक्सेस रेट चांगला आहे का, तर अगदीच चांगला आहे. पहा असं मी का म्हणत आहे तर तुम्ही दुसरे विषय पण पहा. आता पहा कोणताही विषय घ्या तुम्ही, ऑप्शनल कोणताही विषय घ्या, तिथं डायरेक्टली तुम्हाला शंभर टक्के सक्सेस रेट कुठंच मिळणार नाही किंवा जास्त करून ना पंचवीस ते तीस पर्यंत, सॉरी पंचवीसच्या पुढे तर आपल्याला जास्त मिळणारच नाही आहे सक्सेस रेट. आता पंचवीस टक्के कसं कुठं मिळेल सक्सेस रेट, तर अगदीच लिटरेचरमध्ये. आता पहा लिटरेचरमध्ये कोणता आहे, तर अगदी मणिपुरी लिटरेचर जे आहे ना इथे आपल्याला अगदीच तुम्हाला जास्त सक्सेस रेट वगैरे मिळतं, पण आपण तिथं जाऊ शकत नाही किंवा ते आपलं नव्हतं त्यामुळे स्किप करू शकतो. किंवा आता काही विद्यार्थी उर्दू लिटरेचर वगैरे घेऊ शकतील, पण पहा nine point one success rate आहे, तसं पण करू नका काही, म्हणजे अगदी कुठंतरी तुफानी करायचं म्हणून तसं करायचं नाही. त्यानंतर इंग्लिश लिटरेचरचा आहे बावीस पॉईंट दोन टक्के रेट, ओके म्हणजे जेमतेम आहे. त्यानंतर मराठीचं पहा किती, सॉरी मराठी कुठे गेली, हां इथे आहे अकरा पॉईंट एक टक्के मराठीचा आहे. ओके, आता ह्या सक्सेस रेट सगळ्या विषयाबद्दल वगैरे बोलायचं नाही, सॉरी फॉर that. आपल्याला कोणता आज अजेंडा कोणता घेऊन आला होता, फक्त पॉलिटिकल सायन्स, त्यामुळे एट पॉईंट तीन हे एट पॉईंट तीन पर्सेंट हे सक्सेस रेट आहे पी एस I आरचं. ओके, तर हे झाली पॉझिटिव्ह बाब की बाबा आपल्याला सक्सेस रेट इथं पाहायला मिळत आहे. ओके, आता मी असं का म्हणत आहे पॉझिटिव्हच याला, तर पहा कारण माझं जे ऑप्शनल आहे ती हिस्ट्री आहे, तर इथं तर फक्त चार पॉईंट एकच टक्के सक्सेस रेट आहे. ओके, मग त्यामुळे त्या मानाने तरी हे बरं आहे असं म्हणू शकतो. दहा टक्क्यापर्यंत अगदी बरं आहे, काळजी करू नका, सक्सेस रेट ओके आहे, ठीक आहे. त्यानंतर आता डायरेक्टली कुठे जाऊयात, आपल्या सिलेबसकडे जाऊयात. आता पहा परत एकदा पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून याला थोडंसं पाहण्याचा प्रयत्न करूयात. आता याला पॉझिटिव्हली पाहायचं म्हटलं तर काय, बुकलिस्ट पहा, कोणताही विषय जर घेतलात ना तुम्ही तर त्या विषयाचे शिक्षक, टीचर्स, ओके, त्यानंतर येतात बुक्स, हे अवेलेबल आहेत का मार्केटमध्ये हे पाहणं खूप गरजेचं आहे. व त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर पी एस I आरचे आपल्याकडे टीचर पण अवेलेबल आहेत व बुक पण अवेलेबल आहेत. आता जसं युनिक अकॅडमीमध्ये जर गेलात ना तर अगदी तुकाराम जाधव सर स्वतःच पी एस I R विषय शिकवतात, त्यामुळे काळजी नाही व त्यांचंच बुक पण आहे मार्केटमध्ये. ओके, ते पण तुम्ही रेफर करू शकता. ओके, आता मी मार्केटिंग करत नाहीये, पण आता माझे पण फ्रेंड सर्कल आहे किंवा माझं पण मी पी एस I आरबद्दल एवढं का बोलू शकतो पहा, तर मी प्रत्येक विषयाची माती खाऊन आलेली आहे असं मी म्हणू शकतो. ओके, जर आता हे आपल्या मराठी भाषेतून बोलण्याचा प्रयत्न केला मी, कारण पहा मला अगदीच अनुभव आहे पहिल्यांदा पी एस I आरमधून, त्यानंतर पुन्हा कुठं पुन्हा I think sociology, हां येस सोशोलॉजीमध्ये होतो मी, त्यानंतर अँथ्रो व आता सध्याला मी आहे हिस्ट्रीमध्ये. आता मग तुम्ही असं का म्हणत आहात, सॉरी म्हणजे एवढं फिरून येऊन तुम्ही आम्हाला गाईड कसं करू शकता असं जर तुम्हाला प्रश्न वाटत असेल तर पहा अगदी फेल्युअर व्यक्तीकडून तुम्ही जास्त काही शिकू शकता. अगदी त्या माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करण्याचा, त्यामुळेच मी सांगतोय. माझं पहिलं जे ऑप्शनल होतं ना ते पी एस I R होतं. आता मी तुम्हाला फक्त हेच सांगत आहे की चांगल्या गोष्टी आहेत, निगेटिव्ह गोष्टी वेळेच सांगेन माझा अनुभव कसा वगैरे होता, पण आपल्याला त्याबद्दल माझ्या माझ्या काय म्हणतो आपण माझ्या यू पी एस सीबद्दल वगैरे बोलण्यासाठी वगैरे तर आलं नाही, तर तुम्हाला एक चांगला रस्ता मिळावा. व पहा दोन हजार पंचवीसचा ऑलरेडी टाइम टेबल यू पी एस सीने जाहीर केलेला आहे. ओके, त्यामुळे आता तुमच्याकडे खरंच खूप कमी वेळ आहे, त्यामुळे प्लीज थोडंसं लवकर सुरुवात जेवढी केलात तर ते बेटरच आहे असं आपण इथं म्हणू शकतो. त्यामुळे पहा एवढे जे चार विषय म्हटलात ना, चारही विषयाबद्दल जे विद्यार्थी आहेत ना त्यांनी माझ्याकडून डायरेक्टली गायडन्स घेऊ शकतील नक्कीच, त्याबद्दल काही शंका वगैरे घेऊ नका तुम्ही की म्हणजे मास्तरला सॉरी जर तुम्हाला कोणता शिक्षक मिळत नसेल ना या चार विषयापैकी तर तुम्ही डायरेक्टली मला कॉल करू शकता. ओके, तर पहा यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टीला जर आपण पाहिलं तर आपला सक्सेस रेट भेटलं. त्यानंतर दुसरं आहे बुक आणि टीचर्स अवेलेबल आहेत, हे पण सांगितलं मी. त्यानंतर तिसरं आहे सिलेबस. सिलेबसमध्ये पहा अगदी जे विद्यार्थी बी एमधून वगैरे किंवा ह्युमॅनिटी ज्यांचं बॅकग्राऊंड आहे बी एचं त्यांना हा विषय खूप सोपा जाईल. पहा असं का म्हणतोय, कारण जे तुम्ही बी एला जे थिंकर्स वगैरे शिकता ना तेच इथं देण्यात आलेले आहेत. आता पहा थिंकर्समध्ये काय काय आहेत, राजकीय सिद्धांत, अर्थ आणि दृष्टिकोन दिलेला आहे. त्यानंतर उदारमतवादी, नव उदारमत सॉरी नव उदारमतवादी, मार्क्सवादी, बहुतत्ववादी आणि उत्तर व वसाहतिक तसेच स्त्रीवादी, हे सगळे जे आहेत ना हे सिद्धांत आपल्याला पाहायचे आहेत. त्यानंतर रॉल्सचा न्यायाचा सिद्धांत, ओके. त्यानंतर समानता जे आपल्या प्रेम्बलमध्ये दिलेले आहेत. पहा एक एक टॉपिकवर इथं काय सॉरी एक एक शब्दावरती ना इथं चॅप्टर येतात. P S I R vast कशामुळे आहे तर त्याचं नेमकं कारणच हे आहे. आपण पूर्वी कसं पाहिलेलं आहे, सॉरी म्हणजे आपण जेव्हा पॉलिटी फक्त पॉलिटी जेव्हा शिकतो ना तिथे काय होतं, फक्त आपण प्रेम्बलमध्ये हे समानता आहे किंवा समानतेमध्ये कोणते कोणते आपला कशी समानता आहे, इक्वॅलिटी कशा पद्धतीने दिलेली आहे, प्रिलिमच्या पर्स्पेक्टिव्हने वगैरे आपण पॉलिटीचा फक्त अभ्यास करत असतो. पण जेव्हा ऑप्शनल विषयामध्ये जाताना तुम्ही एका एका वर्डिंगवर तिथं चॅप्टर तयार होतात. त्यानंतर पहा आता इथे अगदी आता याचं लगेच निगेटिव्ह पॉईंट जर सांगायचं म्हटलं तुम्हाला तर पहा याच्यामध्ये ना थिंकर खूप आहेत. आता हा फक्त पहिला चॅप्टर आहे असं तुम्ही म्हणा, म्हणजे याला आपण चॅप्टर तर म्हणता येणार नाही, तर हे काय म्हणतो आपण एक अगदी एक पिलर आहे, एक पिलर आहे, याच्यामधले हे चॅप्टर आहेत. ओके, हे पिलर आहे फर्स्ट पिलर, त्या पिलरमध्ये फर्स्ट चॅप्टर सेकंड चॅप्टर अशा पद्धतीने आहेत. मग ह्या चॅप्टरमध्ये पण पहा एक एक बीटवरती भरपूर आहेत. आता इथे पहा भारतीय राजकीय विचारधारा, धर्मशास्त्र, अर्थशास्त्र, बौद्ध परंपरा, Sir Syed Ahmad Khan, Shri Aurobindo, M K Gandhi, B R Ambedkar, M N Roy हे सर्व तुम्हाला शिकावे लागतील, म्हणजे संपूर्ण त्यावरती डिटेलिंग जावं लागेल. त्यानंतर उदारमतवाद, समाजवाद, मार्क्सवाद, फॅसिझम, गांधीवाद, स्त्रीवाद हे पण तुम्हाला इथं शिकावं लागतं. व त्यानंतर पहा अगदी जर याच्यापूर्वी पण म्हटलं मी की पॉलिटी जेव्हा शिकतो त्यावेळेस आपण प्रिलिमचा विचार करतो, पण पी एस आयचा प्रिलिममध्ये कसा फायदा होतो पहा, तर अगदी गांधीवाद आणि समाजवाद याबद्दल यू पी एस सी दोन हजार एक सॉरी दोन हजार वीसचा प्रश्न तुम्ही पाहून घेऊ शकता की स्टेटलेस सोसायटी हे कोणत्या गोष्टीचं ध्येय आहे, तर अगदीच समाजवाद आणि गांधीवाद दोघांचं हे ध्येय होतं. तर हे पी एस आयचे विद्यार्थी जे होते ना त्यांना डायरेक्टली हे टॅकल करता आलं असतं, पण जे विद्यार्थी पॉलिटीचे डायरेक्टली फक्त पॉलिटी शिकून गेले त्यांना हे थोडंसं किचकट वाटलं असेल. ओके, तर हे अशा पद्धतीने पहा. त्यानंतर पहा तुम्हाला फक्त भारतीय विचारवंत शिकून थांबायचं नाही आहे, तर त्याच्या पुढे पण जायचं आहे व पाश्चिमात्य विचारधारा पण तुम्हाला शिकायची आहे, ज्यामध्ये प्लेटो आहे, अरिस्टॉटल आहे, मेकिओले आहे, त्यानंतर Hobbes, Locke, John Mills, Marx, Gramsci, Hannah Arendt. Okay, हे जे आहेत ना हे तत्व सॉरी हे जे विचार तज्ज्ञ आहेत किंवा वैचारिक जे आहेत यांच्या आपल्याला काय शिकावं लागतं, विचारधारा किंवा यांचे सिद्धांत आहेत. ओके, पहिला पिलर जे आहे ना तर हे फक्त सिद्धांतवरच जातं. व एवढे जर सिद्धांत शिकलात ना तुम्ही, आता पहा याचं पॉझिटिव्ह काय सांगतो मी, तर एवढे विचारवंत किंवा एवढे जर सिद्धांत शिकलात ना तुमच्या बाजूला काय चालू आहे, म्हणजे आजच आता म्हणजे जर पाहिलं आपण तर आज मराठवाड्यामध्ये किंवा आज सात तारीख यामुळे आज मतदान झालेलं आहे, बरोबर. मग पहा मतदान झालं, मग मतदानामध्ये कोणत्या पक्षाची कोणती आयडिओलॉजी आहे, कोण कशा पद्धतीने चाललेला आहे, याचं मी डायरेक्टली काय करू शकतो, तिथं त्यांचं पोस्टमार्टम मी नक्की करू शकतो मी जेव्हा ही विषय शिकतो किंवा या तत्वज्ञानांना शिकतो. पण तुम्ही जर असं जर म्हणजे आपला जर हे तत्वज्ञान वगैरे माहिती नसेल ना तर तुम्हाला पॉलिटी समजणारच नाही. मग हे एक याचा फायदा आहे की तुम्ही जेव्हा या प्लेटो, ॲरिस्टॉटल वगैरे यांना शिकताना तुमची जी राजकीय विचारसरणी आहे ना ती खूप इतरांपेक्षा वेगळी होते. म्हणजे गर्दी गर्दीमध्ये जर तुम्ही चालत असाल तर तुमची विचार विचारधारा जी आहे ना ती अलग आहे, हे तुम्हाला लगेच लक्षात येतं. किंवा मित्रा मित्रामध्ये जरी बसलात ना लगेच तुम्हाला न्यायाचा सिद्धांत काय आहे किंवा न्याय कशा पद्धतीने दिलं गेलं पाहिजे हे सर्व तुम्हाला समजून येईल. व ही जी न्यायाची संकल्पना आहे ही कुठं पण लागू होते, आपल्याला इथिक्समध्ये पण लागू होते. ओके, I hope तुम्हाला समजत आहेत. व पहा अगदी याच्यापूर्वी पण मी जेव्हा आपलं इथिक्सबद्दल वगैरे बोलत होतो त्यावेळेस पण म्हटलेलं होतं की आपलं काय आहे तिथे विचारवंत आहेत इथिक्समध्ये पण, बरोबर. मग अगदी तसेच पहा गांधीचे पण विचार तिथे घ्यावे लागतील, त्यानंतर फॅसिझम, समाजवाद, ओके, ह्या जे विचारसरणी आहेत ते पण तिथं आपला इथिक्समध्ये पण कामाला येतात. म्हणजे हे काय झाले, तुम्हाला एकदा जर पी एस आयची जर हे झाली म्हणजे विचारवंत जर समजले ना तुम्हाला काहीच करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे पुढे जास्त जे दुसरे विषय आहेत ना जसं की पॉलिटी वगैरे, सॉरी पॉलिटीमध्ये जे प्रिलिम वगैरे आहे ना तिथे तुम्हाला जास्त धडपड करण्याची वगैरे गरज नाही. कारण तुम्ही पहा यम लक्ष्मीकांत जरी वाचलात ना तरी तिथून शंभर टक्के तुमचे प्रश्न प्रिलिमचे सुटणार नाहीत. का सुटणार नाहीत? कारण कुठे ना कुठे तिथं काहीतरी प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन वगैरे त्यांनी क्रिएट करणारच आहेत U P S C pre प्रिलिमला, बरोबर. मग तिथं तुम्हाला काय इलिमिनेशनला ही पेपर खूप मदत करेल. पी एस I जर असेल ना तर तुम्हाला पॉलिटीचे संपूर्ण शंभर टक्के उत्तर येण्यासाठी वगैरे किंवा नव्याण्णव टक्के उत्तरे येण्यासाठी तरी इलिमिनेशन टेक्निकद्वारे शंभर टक्के तुम्हाला हा पेपर मदत करू शकेल. हे झालं त्याचं पॉझिटिव्ह. व निगेटिव्ह काय आहे, हे थिंकर समजायला थोडेसे अवघड आहे किंवा पहिलाच बीट आहे व पहिलंच जर तुम्ही हाच पिलरला जर तुम्ही अभ्यासाला घेतला तर पहा पहिल्यांदाच इथंच काय तुमची जी गाडी तुम्ही अगदी शंभर टक्के एनर्जीने येतात ना तर इथेच आपली एनर्जी दहा ट सगळे जे नव्याण्णव टक्के एनर्जी आहे किंवा नव्वद टक्के जी एनर्जी आहे ती आपली इथंच खर्च होती असं इथं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण पहा शंभर टक्के एनर्जीने येऊन आपण जेव्हा येतो राजकीय सिद्धांत वगैरे हे पाठ केलं हे पाठ केलं हे पाठ केलं की लगेच आपली काय एनर्जी डाऊन व्हायला चालू होते व इथंच आपल्याला काय हे जे विषय आहे ना ते थोडंसं आवडायला कमी आवडायला लागतं. मग हेच एक निगेटिव्ह पॉईंट आहे. कारण पहा जर तुम्हाला सिद्धांत जर आवडले तरच हे पुढे जाऊ शकाल, अन्यथा काहीच नाही आहे. पहा म्हणजे यामध्ये तुम्ही जर जेवढे इंटरेस्ट घ्याल तेवढे हे विषय तुम्हाला पुढे नेईल, अन्यथा पहा जेवढं तुम्हाला हे विषय अगदी आपला काही कामाचं नाही वगैरे असं म्हणजे थोडंसं बोरिंग टाईप वगैरे जर वाटायला लागलं ना, तुम्ही लवकरच यातून म्हणजे तुम्ही याला झेपू शकणार नाही किंवा तुम्ही याच्या प्रवाहातून लगेच बाहेर पडाल हे तुम्हाला समजणार पण नाही, असं आहे हे. व सोशोलॉजीचं पण हीच प्रॉब्लेम आहे, म्हणजे जेवढे तुम्ही ह्युमॅनिटीचे विषय घेता ना तिथे तिथे ही संकल्पना आहेच आहे की जेवढे विचारवंत आहेत किंवा जेवढे सिद्धांत आहेत ना ते खूप बोरिंग असतात. हे थोडंसं काय आहे हे माझा पर्स्पेक्टिव्ह आहे ज्यामुळे मी सोडलेला आहे. व हे मला समजायला म्हणजे जेव्हा मी जसं जसं पुढे चाललो त्यावेळेस समजलं की बाबा आपण थोडंसं चुका वगैरे केलेल्या आहेत. मी पहा अगदी मला हे समजलं नाही किंवा मला पाठ करणं जास्त होत नाही पहा. ओके, माझं एक हेच असतं, काय म्हणतो मी एम पी एस सी का देऊ शकत नाही किंवा माझी कंबाईन एक पण निघाली नाही, खरं सांगायचं काय का, कारण त्याचं मला पाठ करणं कदाचित सॉरी मला पाठ करणं होतच नाही. ओके, हां फॅक्ट मी इसवी सन वगैरे अगदी चांगल्या पद्धतीने मला आठवतात, कोणतंही इसवी सन द्या मी नक्की सांगू शकतो, इतिहास त्यामुळेच मी घेतलेला आहे. पण तुम्ही थेरी वगैरे जर म्हटलात ना, अँथ्रोपॉलॉजी सोडण्याचं माझं नेमकं कारणच ते होतं की मला थेरी वगैरे पाठ करणं होत नाही. ओके, मग त्यामुळे तुमची मर्यादा तुम्ही ओळखा व त्यानंतरच पी एस आयला तुम्ही जाऊ शकता. हे झाले याचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. त्यानंतर पहा आता भारतीय सरकार आणि भारतीय राजकारण, आता यामध्ये पण तेच आहे. आता तुम्ही एम लक्ष्मीकांत जेव्हा वाचता ना त्यावेळेस एम एन रॉय आपल्याला दिसतात पहा एकोणीसशे चौतीस मध्ये. ओके, मग अगदी तिथूनच आपल्याला इथं काय चालू होतं भारतीय राजकारण किंवा भारतीय सरकार, म्हणजे पहिल्यांदा संविधानाची मागणी कोणी केली इथपासून ते भारतीय संविधान अंमलात येण्यापर्यंत सगळं काही इथं देण्यात आलेलं आहे. ओके, म्हणजे पहा इथे निर्वाचन आयोग वगैरे सध्याला काय म्हणतो आपण, सॉरी निवडणूक आयोग, आता सध्याला निवडणुका चालू आहेत त्यामुळे याचं जास्तच आपल्याला काय आहे इफेक्ट आहे सध्याला भारतीय सॉरी म्हणजे भारतीय राजकारणात आता सध्याला निवडणूक आयोगाचं महत्त्व खूप वाढलेलं आहे असं आपल्याला पाहता येतं. कारण डेली न्यूजपेपर जेव्हा जेव्हा वाचता त्यावेळेस इलेक्शन कमिशनबद्दल एक तरी न्यूज आपल्याला पाहायला मिळते, बरोबर. त्यामुळे हे जे आयोग वगैरे आहेत ना हे सगळं हे भारतीय संविधानाबद्दल आहे. म्हणजे पहिलं पिलर हे फक्त सिद्धांताचं आहे, त्यानंतर सेकंड पिलर कशाचा आहे, भारतीय सरकार म्हणजे इंडियन गव्हर्नमेंट आणि इंडियन पॉलिटिक्स याबद्दल आहे. त्यामुळे पहा आता पी एस I आरच्या विद्यार्थ्यांनी डेली न्यूजपेपर वाचणं हे खूप मस्त आहे. loksattaमधील राजकीय जरी बातमी असेल ना तुम्हाला हे वाचणं गरजेचं आहे. का गरजेचं आहे असं म्हणतो, पहा पेपरला जरी प्रश्न आला नाही ना मुलाखतला नक्की प्रश्न विचारतील. व पहा आता तुमचं जर P S I R optional असेल व अगदी शिवसेना असू द्या किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असू द्या, हे जर पक्ष फुटलेले असतील त्यावेळेस व अगदीच तुमची मुलाखत त्याच जर डेटला असेल तर तुमच्यावर नक्की प्रश्न येऊ शकतो ना. का तर तुमच्या तुम्ही ज्या राज्यातून येता तिथं तुमचं P S I R optional विषय होता व तिथं मुलाखतीला प्रश्न येणं म्हणजे सॉरी मुलाखतीला प्रश्न येणं म्हणजे न येणं म्हणजे हे अगदी चुकीचं होईल, पण त्यामुळे इथं प्रश्न नक्कीच विचारला जाईल. यामुळे पहा तुम्हाला डेली न्यूजपेपर वाचणं मस्त आहे. जे पी एस I आरचे विद्यार्थी आहेत त्यांना तर पॉलिटिक्सच्या बातम्या पण माहिती असणं गरजेचं आहे की कोणता पक्ष कुठं काय काम करत आहे किंवा त्यांची आयडिओलॉजी वगैरे काय आहे, ही मुलाखतीला पहा तुम्हाला खूप हेल्प करेल. ओके, तर हे झालं भारतीय सरकार म्हणजे सेकंड पिलर. त्यानंतर येतं पेपर सेकंड.
आता पहा पेपर सेकंड पण अगदी चांगला आहे. तुलनात्मक राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध, इथं आहे एक राज्यशास्त्र आणि दुसरा आहे आंतरराष्ट्रीय संबंध, म्हणजे इंटरनॅशनल रिलेशनबद्दल इथं आपल्याला चर्चा करायची असते. आता तुलनात्मक राजकीय विश्लेषण आणि आंतरराष्ट्रीय राज्यशास्त्र म्हणजेच काय, तर आता पहा तुलनात्मक राज्यशास्त्र स्वरूप, मुख्य दृष्टिकोन, राजकीय अर्थशास्त्र, राजकीय समाजशास्त्र, तुलनात्मक पद्धतीच्या मर्यादा. आता पहा तुम्ही अर्थशास्त्राची तीन पद्धती पाहता पहा, म्हणजे एक भांडवलशाही, त्यानंतर सॉरी भांडवलशाही, त्यानंतर दुसरी मिश्र आणि एक तिसरी समाजवादी. अगदी तशाच पद्धतीने हे पहा राजकीय अर्थशास्त्र याला धरूनच आपल्याला इथं काय समाज सॉरी काय म्हणतो आपण राज्यशास्त्राच्या पण शाखा पडतात. असं काय म्हणतोय पहा, जिथं जिथं कॅपिटलिझमचा वगैरे उदय झाला तिथली जी राज्यव्यवस्था असते ना ती वेगळ्याच पद्धतीने काम करत असते. त्यामुळे पहा राजकीय अर्थशास्त्र, राजकीय समाजशास्त्र याचा परिप्रेक्ष्य आणि तुलनात्मक पद्धतीचा मर्यादा, म्हणजे चायना, त्यानंतर रशिया, त्यानंतर अमेरिका यांच्या राज्यशास्त्र सॉरी यांच्या ज्या राज्यघटना वगैरे आहेत यांचा आपल्याला कशा पद्धतीने पर्स्पेक्टिव्ह वगैरे घेता येईल अशा पद्धतीने म्हणजे थोडंसं कम्पॅरेटिव्ह स्टडी इथं करणं गरजेचं आहे, असं आपलं पहिलं बीट सांगतं. त्यानंतर पहा जे मी आत्ता बोलत होतो हेच तुम्हाला इथं पुढे थोडंसं त्याच्यानंतर गेल्यानंतर पहा भांडवलवादी, समाजवादी अर्थशास्त्र वगैरे हे दिलेलं आहे. त्यानंतर जागतिकीकरण, आता पहा नाईन्टीन नाईन्टी वन हे आपण कुठं शिकतो, इकॉनॉमिक्सचा टॉपिक आहे. इकॉनॉमिक्स म्हणजे जी एस तीनचा आपला हा टॉपिक आहे. पण जी एस तीनचा टॉपिक कुठं आपल्याला हेल्प करेल पी एस I आरमध्ये, सॉरी असं म्हणता येणार नाही, पण पी एस आयचा हा जो टॉपिक आहे ना तो जी एस तीनमध्ये नक्की मदत करेल, कारण पी एस I R हे ऑप्शनल आहे व जनरल स्टडीज तीन हे उगाच जनरल स्टडी आहे. त्यामुळे आपल्याला पी एस I R हे वास्ट येतं, म्हणजे हा मोठा वर्तुळ पी एस I आरचा आहे व छोटा वर्तुळ जी एस तीनचा आहे, अशा पद्धतीने हे इथं कार्य करतं. त्यानंतर युनायटेड नेशन्स याचं पण रोल इथं काय आहे हे देण्यात आलेलं आहे. हे अगदी शक्य झालं तर तुम्ही हे पी डी एफ पूर्ण वाचून घ्या, फक्त आपल्याला चर्चा करायची होती की याचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह काय आहेत याबद्दल थोडंसं घेण्यासंदर्भात मी बोलत आहे, म्हणजे मुख्य मुख्य टॉपिक काय काय आहेत हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. मग ह्या बीटमध्ये किंवा पेपर सेकंडच्या पिलर वनमध्ये आपल्याला काय पॉझिटिव्ह दिसून आलं, तर हा विषय तुम्ही जेव्हा अभ्यासताना तर इथं तुम्हाला अगदीच प्रिलिमला तर ग्रीप मिळणारच आहे, तसेच जनरल स्टडीजमध्ये पण थोडीशी ग्रीप मिळेल. कशा पद्धतीने ग्रीप मिळेल पहा, तर तुम्ही जे जनरल स्टडीजमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णवची काही घटना वगैरे पाहताना व पहा जी एस वनमध्ये पण एकोणीसशे एक्क्याण्णवच्या घटना आलेल्या आहेत, जसं की समाज गेल्या वर्षी आलेलं होतं पहा गिग इकॉनॉमीचा महिलांवरती परिणाम कशा पद्धतीने झालेला आहे, किंवा ग्लोबलायझेशनचा भारतीय महिलांवरती परिणाम किंवा भारतीय समाजावरती परिणाम कशा पद्धतीने झाला, हे सर्व ज्या न्यूज आहेत ना सॉरी ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ना ते पी एस I R ऑप्शनलला पण आहेत व जी एस वनला आणि जी एस तीनला दोन्हीकडे येतात आपल्याला. त्यामुळे हे तुम्हाला थोडीशी इथं नक्कीच मदत करेल. हे झालं याचं पॉझिटिव्ह. पण निगेटिव्ह काय आहे तर पी एस I आरला तुम्ही जनरल स्टडी समजू नका, याच्यामध्ये खूप डीपली जावं लागेल तुम्हाला, असं पण म्हणजे खाली पण जावं लागेल व बाजूने पण तुम्हाला डीपली जावं लागेल. म्हणजे ही माझी थेरी आहे की तुम्हाला अशा दोन्हीकडे पण विहीर फक्त पहा, तुम्ही बोरवेल जर पाहिलात तर हे फक्त अशा पद्धतीने असतं बोरवेल आपलं, पण तुम्ही विहीर जर पाहिलात ना तर हे असं खाली पण असतं व अशा बाजूने पण रुंद आणि लांब तशाच पद्धतीने असतं. तर तुम्हाला विहीर खंदायची आहे म्हणजेच काय P S I R optional करायचा आहे. व तुम्हाला बोरवेल म्हणजे काय, फक्त पॉलिटी किंवा जी एसचा अभ्यास करायचा म्हणजे बोरवेल खणणं अशा पद्धतीने आहे हे. त्यानंतर सेकंड बीट आहे पहा भारत आणि जग. आता भारत आणि जगमध्ये काय, इंटरनॅशनल रिलेशन इथं तुम्हाला खूप महत्त्वाचा रोल आहे. पहा मग इंटरनॅशनल रिलेशन आपल्यासाठी काय म्हणतं, तर तुम्ही U P S C प्रिलिमचे जर पेपर पाहिलात तर त्यामध्ये पहा मागच्या दोन हजार वीस पासून पहा रिपोर्ट आपल्याला विचारले जात नाही आहेत, पण काय विचारलं जात आहे तर अगदीच इंटरनॅशनल रिलेशनचे जे कोणत्या गटामध्ये भारत नाही आहे, इंडिया कुठे कुठे नाही, हा प्रश्न तिथं जास्त वेळेस विचारला जात आहे, बरोबर. त्यामुळे पहा हा पण तुम्हाला बीट अगदी खूप महत्त्वाचा इथं ठरू शकेल. जसं की पहा इथं सार्क आहे, त्यानंतर दक्षिण आशिया, लुक ईस्ट पॉलिसी काय आहे, हे सर्व तुम्हाला याच्यामध्ये कव्हर करून घ्यायचं आहे पी एस I आरमध्ये. त्यानंतर शेवटचं पहा यू एस ए आणि इस्रायल सोबतचे भारताचे वाढते संबंध इथं देण्यात आलेला आहे. म्हणजे पहा यू पी एस सीचा सिलेबस किती हे आहे पहा, किती अपडेटेड आहे. सर्वांना माहिती आहे की भारताचे आणि अमेरिकेचे रिश्ते सुधारत आहेत. त्यानंतर इस्रायल सोबत तर आपण बडा भाई, सॉरी इस्रायल आपला छोटा भाई आहे अशा पद्धतीने आपण तिथं जात आहोत व इस्रायल पण आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये अगदी सहज साथ देईल अशा पद्धतीने तो देश आहे. मग यासाठी पहा अगदीच यू एस ए इस्रायलसोबत आपले भारताचे सध्याला काय चांगले संबंध वगैरे होत आहेत याबद्दल पण इथं देण्यात आलेला आहे. म्हणजेच काय, आता मी जास्त काही डीपली इथं तुम्हाला सांगण्यात सांगितलेलं नाही आहे की सिलेबसमध्ये हा हा पॉईंट आहे, पण आपला जर डायरेक्टली आता ह्या गोष्टीवरून जर आपण ओळखायचं म्हटलं की याचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह काय आहेत किंवा ड्रॉबॅक आणि चॅलेंजेस, सॉरी म्हणजे बेनिफिट आणि ड्रॉबॅक वगैरे काय काय आहेत, तर पहा पहिला आहे की पी एस I R पण सक्सेस रेट चांगला आहे, तसं काहीच नाही. आता पंचवीस टक्के वगैरे ते मणिपुरीचा आहे, आपला मणिपुरी येणार येत नाही त्यामुळे स्किप करू शकतो. पण पहा इतिहासापेक्षा दुसऱ्या विषयापेक्षा जर ह्युमॅनिटीचं बॅकग्राऊंड जर विद्यार्थ्यांचा आहे त्यांच्यासाठी जर पाहिलं तर सक्सेस रेट अगदी चांगल्या पद्धतीने पी एस I आरचा आपला दिसतं. त्यानंतर दुसरं काय आहे याच्यामध्ये, अगदीच जे सिद्धांत आहेत एकदा जर तुम्हाला सिद्धांत समजले ना ते तुम्हाला अगदी खूप मदत करून जातात किंवा अगदी तुम्ही त्याच्यामध्ये एक डायनामिक रोल तिथं अदा करू शकता. म्हणजे पहा गर्दीत तुम्ही अलग दिसू शकता, हे आहे इथं रोल. त्यानंतर अगदीच तुमचं जे व्यक्तिमत्व आहे ते निखारणार आहे असं त्याला तिथं म्हणायचं होतं. त्यानंतर चौथा जर पॉईंट जर पाहिला आपण तर हा जो पी एस I R विषय आहे ना तुम्हाला G S one, G S two आणि जी एस थ्री या तिन्ही विषयामध्ये तसंच जी एस फोरमध्ये पण काही प्रमाणात तुम्हाला मदत करेल हे इथं आपल्याला नक्की सांगता येईल. ओके, यासोबतच जेव्हा मुलाखत होईल मुलाखतीमध्ये पण याच्यावरतीच तुम्हाला जास्त प्रश्न परीक्षेला विचारले जाऊ शकतील, याची पण आपल्याला तिथं शाश्वती देता येईल. म्हणजे पहा तुमची जी मुलाखत आहे ती तुम्ही स्वतःहून लीड करू शकता, का? कारण तुम्हाला राजकारण माहिती आहे आपलं महाराष्ट्राचं. ओके, तर हे झाले याचे पॉझिटिव्ह. आता थोडंसं मग निगेटिव्ह बात गोष्टींबद्दल पण चर्चा करणं गरजेचं आहे. ओके, तर पहा हा आणखीन याच्यामध्ये एक पॉईंट राहिलेला आहे की बुक आणि टीचर आपल्याला याचे सहज अवेलेबल आहेत, त्यामुळे पी एस I R जर तुम्ही विषय घेतला तर हे अगदी बेटर होईल असं इथं माझं फायनल वर्डिक्ट असेल. पण याचे थोडेसे निगेटिव्ह आणि माझा अनुभव जर सांगायचं म्हटलं तर पहा माझ्या वेळेस बुक अवेलेबल होते पण शिक्षक मला तशा पद्धतीने चांगले मिळाले नाहीत, त्यामुळे मी या विषयाला सोडलेला आहे. हा एक मुख्य कारण त्याचं राहिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा क्लासमध्ये असताना त्यावेळेस आपला सर्व जे थिअरी आहेत ते समजून येतील. पण जेव्हा आपण घरी बसतो ना त्यावेळेस आपला कदाचित ही थिअरी थोडीशी अवघड जातील. म्हणजे आपलं बॅकग्राऊंड जर कच्चं असेल इथं, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं पहा सायन्समधून जे विद्यार्थी आलेले आहेत किंवा ज्यांचं ह्युमॅनिटी बॅकग्राऊंड नाही त्यांना थोडंसं हे विषय ना कच्चे जातील. माझा अनुभव आहे, कारण माझं जनरल सायन्स होतं पूर्वी, मग त्यामधून मी ह्युमॅनिटीकडे आलेला आहे. ओके, त्यामुळे मला हे थोडंसं विषय कचकट वाटला. अगदी याचं नेमकं कारणच ते आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं सायन्स बॅकग्राऊंड वगैरे होतं त्यांना थोडंसं P S I R handle करण्यासाठी थोडंसं अवघड जाईल व ज्यांना पाठांतर चांगलं जमणार नाही ना त्यांनी पण थोडंसं याला स्किप केलं तर बेटर होईल. कारण पहा याला पाठांतर खूप जास्त करावं लागेल, हे एक थोडंसं याचे ड्रॉबॅक आहेत. पण ज्या विद्यार्थ्यांना थेरी समजलेली आहे ना त्यांना पाठांतर करण्याची बिलकुल गरज नाही, हे एक तुम्ही लक्षात घेऊ शकता. त्यानंतर तिसरं कारण सॉरी तिसरी निगेटिव्ह जर गोष्ट बोललात ना, सिलेबस खूप वास्ट आहे. म्हणजे आता पहा हे फक्त तुम्हाला वाटत असतील की हे वीस मिनिटामध्ये मी कव्हर केलेलं आहे एवढं सिलेबस वगैरे, तर नाही. पहा एका एका गोष्टीवरून म्हणजे आता जर तुम्हाला म्हटलं ना मी इथं राजकीय सॉरी उदारमतवादी, तर उदारमतवादाचं पूर्ण एक सिद्धांताचं म्हणजे चॅप्टर आहे. त्यानंतर मार्क्सवादी, बहुतत्ववादी, त्यानंतर फेमिनिझम. ओके, आता भारताचं फेमिनिझम कसं आहे, वेस्टर्न फेमिनिझम फेमिनिझम कसं आहे, हे सर्व आपल्याला तिथं शिकावं लागतं. म्हणजे आपलं जेवढं ल फक्त हे जेवढं सोपं दिसत आहे ना तसं नाही आहे. हे स्त्रीवादी फेमिनिझम खूप मोठं आहे. आता पहा डॉक्टर बी आर आंबेडकर काय म्हणतात फेमिनिझमबद्दल, तर अगदी एखाद्या समाजाची जी डेव्हलपमेंट आहे ना ती स्त्रिया किती शिकलेल्या आहेत त्यावरून आपल्या समाजाची ती डेव्हलपमेंट वगैरे दिसते. म्हणजे आपलं जे फेमिनिझम आहे ना ते वेस्टर्नायझेशनचं फेमिनिझम नाही आहे, तर आपलं शाहू फुले आंबेडकर यांचं फेमिनिझम आपण आहोत किंवा आपण फेमिनिस्ट शाहू फुले आंबेडकर यांचा वारसा घेऊन पुढे जात आहोत. अशा पद्धतीने म्हणजे खूप तत्वज्ञान म्हणजे खूप भारी भारी गोष्टी याच्यामध्ये आहेत. म्हणजे पहा अगदी जर शक्य झालं ना, शिक्षक जर तुम्हाला चांगले भेटले ना, please P S I R घ्या. ओके, म्हणजे पहा यू पी एस सीची स्टडी आहे ना ती तुम्हाला एक चांगला व्यक्ती नक्कीच बनवेल, म्हणजे तुम्ही रॉकेट बनाल एवढी मी गॅरंटी घेतो. पण तुम्हाला थोडंसं हे कचकट जाईल किंवा म्हणजे जर समजलं नाही ना तर तुम्ही लवकरच पळून याल माझ्यासारखं. म्हणजे हे माझे अनुभव आहेत. पण जेव्हा जेव्हा मी परत एकदा ते पुस्तकं वगैरे पाहतो ना त्यावेळेस मला लक्षात येतं की बाबा याच्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला हे गरजेचं होतं, किंवा जे पी एस I आरमध्ये जे शिकलेले होते ना गोष्टी मी मी अगदीच दुसरीकडे पण याचा यूज करत असतो. आता ही गोष्ट खूप पूर्वीची आहे त्यामुळे मला आता तेवढंसं ही थेरी वगैरे आठवत नाहीत. पण जर तुम्हाला जर वाटलं ना की मला हे समजत वगैरे नाही तर मी नक्की तुम्हाला हेल्प वगैरे करू शकतो. कारण पहा मला माहिती आहे म्हणजे अगदी दुसरीकडे पण याचा रेस रेफरन्स वगैरे आलेला आहे, मग त्या विषयाला कशा पद्धतीने टॅकल करायचं हे मला आता नक्कीच कळालेलं आहे. कारण पहा आता भरपूर दिवस झाले ह्या जर्नीमध्ये मी सध्याला आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला मी गाईड करू शकेन एवढं मी सांगू शकतो. त्यानंतर सिलेबस झाला आपलं, हां म्हणजे हे थोडंसं वास्ट आहे. त्यानंतर पहा आणखीन एक सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे इथं पॉझिटिव्ह गोष्टीमध्ये बोलत असताना मी काय म्हटलेलं होतं तुम्हाला की याची मदत जी एस वन टू थ्रीमध्ये वगैरे होईल. पण आणखीन एक जर निगेटिव्ह जर निगेटिव्ह जरी म्हटलात किंवा एक छोटासा सल्ला जरी म्हटलात तरी बेटर होईल. तर पहा पी एस I R आणि जी एसचे जे उत्तर असतील ना ते समान लिहिता येणार नाहीत तुम्हाला. पहा पी एस I R आणि जी एसचे समान उत्तर लिहिता येणार नाही, कारण पी एस I R हे थोडंसं वरची स्टेप असेल व जी एस हे थोडंसं मधली स्टेप असेल, म्हणजे खालची स्टेप. आता पहा इथं बी ए आणि इथं एम ए, सॉरी इथं एम ए येईल व इथं बी ए येईल. मग हे जे मधला टप्पा आहे ना तो असतो P S I R ऑप्शनलचा विषय, म्हणजे बी एच्या थोडंसं वरचं आणि एम एच्या थोडंसं खालचं, म्हणजे अशा पद्धतीने ऑप्शनल सब्जेक्ट असतो. त्यामुळे जी एसचं हां पी एस I R करून जी एसचं जेव्हा वाचताना तुम्ही तुम्हाला काहीच नाही ए अगदी इझी गोईंग वाटेल. पण ज्यावेळेस जी एस वाचून जर म्हणजे अगदीच पण जी एस वाचून जर पी एस I आरला वगैरे जर गेलात किंवा ज्यांचं पॉलिटी आहे व तो अगदी म्हणेल की आता मी जर डायरेक्टली टॅकल वगैरे करू शकतो, म्हणजे पहा फक्त जी एस टू हे आपल्याला सोपं जातं म्हणून जर तुम्ही पॉलिटिकल गेलात ना, इथे पहा मी पहिल्यांदाच तुम्हाला म्हटलेलं होतं ना की इथं थिंकर जर आले ना, प्लेटो, ॲरिस्टॉटल, मॅकिवेले वगैरे जेव्हा आले ना तुम्ही तिथंच ढेर होता. ओके, त्यामुळे खूप पेशन्स वगैरे लागतील यू पी एस सी किंवा पी एस I आरला वगैरे कव्हर करण्यासाठी, कारण खूप व्हास्ट सिलेबस आहे. तर हे अशा पद्धतीने याची ड्रॉबॅक आणि पॉझिटिव्ह गोष्टी मी इथं सांगितलेल्या आहेत. I hope तुम्हाला हे सर्व काही योग्यरित्या समजलेलं असेल. याबद्दल पहा कुठेही काही थोडीशी जरी शंका असेल ना तर तुम्ही मला नक्की विचारू शकता. ओके, आता आपण इथे थांबूयात. त्यानंतर नक्कीच मला तुम्ही सांगू शकता की याच्यानंतर तुम्हाला कोणत्या विषयाचं वगैरे म्हणजे जे विद्यार्थी आता पाहिलेले असतील की आता हिस्ट्रीचं वगैरे जर म्हटलं तर मी नक्की सांगेन. त्यानंतर काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं पहा की सर जे करंट अफेअर्स आहे डेली ते लवकरात लवकर चालू करा. आता नक्कीच उद्यापासून म्हणजे किती आठ पाच दोन हजार तेवीसपासून सॉरी दोन हजार चोवीसपासून आपण परत एकदा काय करत आहोत, डेली करंट अफेअर्स मी घेणार आहे. तर प्लीज सर्वजण उपस्थित राहा, हीच माझी एक इच्छा असेल. ओके, थांबूया तिथे. धन्यवाद.